दोन महिला पोलिसांनी रात्रभर टॅक्सी चालकासोबत असं काही केलेलं आहे की सर्वांच्या पायाखालची जमीन सरकली. आता या जगामध्ये विश्वास नक्की कोणावर ठेवायचा असंच तुम्हाला प्रश्न पडेल आणि त्या बिचाऱ्या टॅक्सी चालकासोबत असं काय घडलं ते तुम्हाला बघावंच लागेल. सांगली जोगेश्वरीची ही घटना आहे. या घटनेमध्ये अक्षरशः त्या टॅक्सी चालकासोबत काय घडलं ते आज आपण बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही Gunhegari Vasana या चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. आता त्या रात्री सांगलीच्या पोलीस स्टेशनजवळ तुषार हा आपली टॅक्सी घेऊन प्रवाशांची वाट बघत होता. आपली टॅक्सी घेऊन प्रवाशांची वाट बघत असताना तिथे दोन महिला पोलीस अधिकारी आले आणि त्याला म्हणाले की आम्हाला घरी सोडून ये. तो म्हणाला ठीक आहे. खूप जोराचा पाऊस सुरू झाला. ते टॅक्सीमध्ये बसले आणि तो त्यांना त्यांच्या घरी घेऊन जाऊ लागला. रस्त्यातच टॅक्सी ड्रायव्हरला त्यांनी सांगितलं की इथे थांब. त्या दोघी उतरल्या आणि अक्षरशः त्या दुकानातून त्यांनी दारू घेतली आणि वापस त्या गाडीत बसल्या. काही वेळात ते घरी पोहोचले आणि त्यांनी सांगितलं पोलिसांना त्याला पैसे दिले नाहीत. मग त्याला वाटलं हे पोलीस आहेत, त्याच्यामुळे आता हे काही पैसे देणार नाहीत. त्याच्यामुळे तो गाडी तशीच सुरू करून वापस जाऊ लागला होता. तेव्हा ते पोलीस कॉन्स्टेबल म्हटले, अरे थांब, तुला पैसे द्यायचे बाकी आहेत, चल खूप पाऊस येतोय, खूप थंडीसुद्धा आहे, थोडंसं गरम पाणी पी किंवा चाय घे. त्यावर त्याने होकार दिला आणि त्याने चहा पिला आणि थोडा वेळ बसला. आता तो वाट बघू लागला की कधी पैसे आणून देतील आणि तो तिथून घरी निघून जाईल, कारण रात्रीची वेळ झाली होती आणि पाऊसही जोराचा सुरू होता. आता थोड्या वेळामध्ये ते पोलीस कॉन्स्टेबल तिथे आले, पण त्यांचं रूप बघून तो ड्रायव्हर आश्चर्यचकित होऊन बसला, कारण की अक्षरशः त्यांनी उघडे नागडे असे कपडे घातले होते. फॉरेनच्या बाहेर जसे छोटे कपडे घालतात तसे छोटे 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 कपडे घालून ते त्याच्यासमोर आले. त्याचा हात पकडू लागले आणि त्याला घेऊन ते बेडरूममध्ये घेऊन जाऊ लागले. पोलिसांना बघून तो प्रचंड घाबरून गेला. त्याच्या मनामध्ये भीती निर्माण झाली होती की जसं मन म्हणत होते की त्याप्रमाणे तो करीत राहिला. पण आता हे अति होऊ लागलं होतं, पाणी डोक्यावरून जात होतं. आता त्यांनी त्या ड्रायव्हरला घरात तर बोलवलंच, पण आता त्याला जबरदस्ती बेडरूममध्ये घेऊन जात होते. त्याला समजवलं की त्यांचे विचार काही बरोबर नाहीत, पण तो काय करणार, तो विरोध करू लागला, नकार देऊ लागला. यावर त्या पोलीस कॉन्स्टेबलने उलट त्यालाच धमकी दिली आणि त्याला सांगितलं, शांत बस, आम्ही जे करतोय ते आम्हाला करू दे, नाहीतर तुला जेलमध्ये टाकेल आणि तुझ्यावरती खोटी केस करून, असं मग त्यांनी त्याला धमकी दिली. आणि तो अक्षरशः एवढा प्रचंड घाबरला होता की पायाखालची जमीन सरकली. त्याला असं कधीच वाटलं नव्हतं. त्याला धमकी दिली, जर आम्ही सांगतोय तसं नाही केलं तर तुझ्यावर खोटी केस करेन. मग अक्षरशः त्याच्यासोबत ते नको ते कृत्य करण्यास मग त्यांनी सुरुवात केली. महिलांच्या मनामध्ये खूप दिवसांपासून वासना दाबून ठेवलेली होती आणि त्या वासनेला एक पाझर फुटला आणि पूर्णपणे ते वासनेच्या मोहात अडकून गेल्यानंतर एकानंतर एक दोघेही मिळून त्याच्यावरती नको ते कृत्य आणि अश्लील चाळी करू लागले.
एकीचं झालं की दुसरी त्याच्यावर तुटून पडायची आणि दुसरीचं झालं की ती वापस पहिली त्याच्यावर तुटून पडायची. असे 2 तास सुरू होते. त्यानंतर तो अगदीच निर्जीवपणे पडून होता. पण या पोलीस कॉन्स्टेबल कुठे थांबणार होत्या. त्यांनी तिथे दारू प्यायला सुरुवात केली आणि त्यालाही दारू पाजली. त्यांना वाटलं की आता हा काहीतरी करेल, पण तो काहीच करू शकला नाही. त्यांच्यामध्ये काहीच आता ते उरलं नव्हतं, म्हणजे शक्ती उरली नव्हती. आणि मग एक युक्ती केली की दारूच्या नशेमध्ये त्यांनी त्याला पावरच्या गोळ्या खाऊ घातल्या. आता 1-2 नाही तर 3 गोळ्या त्याला दारूच्या नशेमध्ये त्यांनी त्याला खाऊ घातल्या. त्यांना असं वाटलं की जेवढे जास्त गोळ्या आपण त्याला खाऊ घालू तेवढे जास्त त्याच्यामध्ये शक्ती येईल असं त्यांना वाटलं. त्या दोघींनी त्याला पावरच्या गोळ्या दिल्या आणि पुढे जे घडलं ते धक्कादायक प्रकरण आहे आणि पूर्ण प्रकरण हे जे आहे ते तुम्ही बघितल्यावर तुमच्याही पायाखालची जमीन सरकेल. सांगली जोगेश्वरी मध्ये राहणारा हा साधा आणि सरळ मुलगा, लहानपणीच त्याचे वडील वारले होते. त्यामुळे अख्ख्या परिवाराची जबाबदारी त्याच्या खांद्यावर आली होती. घरात पैसा येईल याचा विचार त्याला पडला होता. त्याचबरोबर शिक्षणही सोडता येत नव्हतं. तो BComची डिग्री करत होता. शेवटचे वर्ष बाकी होतं. त्यामुळे त्याने शिक्षणासोबत काहीतरी काम करण्याचा विचार केला. तो सकाळी पेपर टाकू लागला आणि दुपारी कॉलेज करू लागला. तो सकाळ सकाळी 4 वाजता उठायचा आणि 10 वाजेपर्यंत पेपर टाकायचा. ते झाल्यावर ते 11 वाजता त्याचं कॉलेज असायचं आणि दिवसभर तो कॉलेजमध्ये असायचा आणि संध्याकाळी अभ्यास करायचा आणि दुसऱ्या दिवशी वापस तोच दिनक्रम, पेपर टाकणे आणि कॉलेजला जाणे आणि अभ्यास करायचा. अशा प्रकारे तो त्यांच्या घरच्यांची पूर्ण जबाबदारी चांगल्यापणे हाताळत होता. घरात पैसा येऊ लागला होता, परंतु BCom complicate झालं आणि आता त्याला वाटलं की त्यात चांगली नोकरी लागेल आणि सरळ सगळं ठीक होऊन जाईल. तो नोकरी मागण्यासाठी विविध ठिकाणी गेला, पण त्याला फक्त दरमहा 10,000चीच नोकरी मिळाली. त्यामुळे तो हतबल झाला, कारण की त्याला पेपरच्या व्यवसायामध्येच जास्त पैसे मिळत होते. त्याने विचार केला की मला पेपर टाकूनच यापेक्षा डबल पैसे मिळत आहेत. आता त्याने असा विचार केला की 8 ते 10 तास काम करावं लागत आहे, त्यामुळे त्याने ते काम सोडून दिलं आणि पेपर टाकण्याचा सुद्धा त्याने व्यवसाय चालू केला. मग त्याला असं वाटलं की याच्याबरोबर काहीतरी अजून एक व्यवसाय असावा, म्हणून त्याने इलेक्ट्रिशियनचं प्रशिक्षण घेतलं आणि इलेक्ट्रिशियनचं प्रशिक्षण घेतल्यानंतर तो तिथे दोन्ही कामं करू लागला. आता त्याच्याकडे बराच पैसा आला होता. आता त्याने विचार केला की आपल्याकडे बराच पैसा आला आहे तर आपण काहीतरी दुसरा मोठा चांगला व्यवसाय करू, जेणेकरून आपल्याला जास्त पैसे मिळतील. आतापर्यंत जे काही त्याने जमापुंजी केली होती, काही पैसा त्याने जमा केला होता, त्याने मग असा विचार केला की एक टॅक्सी खरेदी करूया आणि टॅक्सी ड्रायव्हर म्हणून काम करू, जेणेकरून त्याला जास्तीत जास्त पैसे मिळतील. त्याने मग एक कार खरेदी केली, एक टॅक्सी कार खरेदी केली आणि त्याच्यावरती तो ड्रायव्हर म्हणून काम करू लागला. आता चांगला पैसा घरात येऊ लागला, त्यामुळे घरचे सर्व आनंदित होते. सर्व काही ठीक सुरू असताना त्याच्या आईने सांगितले की आता तुझं वय होत आहे, तुझं लग्नाचं वय झालेलं आहे, आता लवकरात लवकर तुझं लग्न करायला पाहिजे. त्यामुळे मग डिसेंबरच्या महिन्यातच त्याचं लग्न जमवण्यात आलं होतं. एका वर्षामध्ये त्याच्या घरचा पाळणासुद्धा हलला होता आणि त्याला एक सुंदर गोंडस असं बाळही झालं होतं. परंतु हेच पुढे जाऊन त्याच्या आयुष्यात असं काही भयंकर प्रकार घडणार होता की तुम्ही त्याची अजिबात कल्पनाही करू शकत नाही. घरामध्ये सुंदरसं गोंडस बाळही झालं, घरामध्ये आनंदाचं वातावरण होतं, त्यामुळे तो खूप आनंदी होता. असाच टॅक्सीचा त्याचा व्यवसाय व्यवस्थित सुरू होता आणि एक दिवस त्याच्या टॅक्सीमध्ये एक गुंड प्रवृत्तीचा माणूस बसला. त्याने त्याला काही पैसे दिले. या रागाने त्याच्यामध्ये बरंचसं भांडण झालं, बरचसा वाद वाढत गेला. पोलीस स्टेशनमध्ये पर्यंत हे पोचलं. तुषारने त्याची पोलीस कंप्लेंटही केली. याने भाड्याचे पैसे दिले नाहीत तेव्हा पोलिसांनी त्याची मदत केली. पण इथेच एक वेगळं प्रकरण, एक वेगळा ट्विस्ट या प्रकरणामध्ये आला. त्या पोलीस स्टेशनमध्ये असलेले दोन पोलीस महिला कर्मचारी, पोलीस कॉन्स्टेबल, त्यांची नजर तुषार घोरपडेवरती पडली. तो दिसायला उंच, धिप्पाड आणि सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह होता. त्याला बघता क्षणी त्या दोन पोलीस कॉन्स्टेबलच्या मनामध्ये एक वाईट विचार यायला लागले, कारण की तो दिसण्यामध्ये खूप सुंदर होता, त्याचं व्यक्तिमत्व खूप आकर्षक होतं. त्याला बघून ते बघतच राहिले. त्यांनी असा विचार केला की जर हा आपल्याला भेटला तर किती भारी होईल, याच्याकडून आपल्याला किती आनंद मिळेल. आता त्या दोन पोलीस कॉन्स्टेबल तुषारची सगळी माहिती काढू लागले. पोलीस केसच्या बहाण्याने जेव्हा तो पोलीस स्टेशनमध्ये आला, त्याच्याकडून सगळी माहिती त्यांनी काढून घेतली. त्याचं नाव काय आहे, गाव कुठे राहतो, हे सगळी माहिती त्याच्याकडून काढून घेतली. आता त्याच्या मागे त्या हात धुवून लागल्या होत्या. आता त्यांनी असा प्लॅन केला की त्याला अशा कचाट्यात सापडवतील की याचा तुम्ही अजिबात विचार केला नसेल. कॉन्स्टेबलनी त्याच्यावरती पाळत ठेवायला सुरुवात केली. मग तो कुठल्या ठिकाणी जातोय, काय करतोय, तो टॅक्सी ड्रायव्हिंगचं काम का करत आहे, त्याचबरोबर मग या सर्व गोष्टींची त्यांनी पाळत ठेवली. आता त्यांनी एक कट रचला आणि त्यामध्ये मग रात्रीच्या ठिकाणी ग्राहकांची तो ज्या ठिकाणी असतो त्या रात्रीच्या ठिकाणी ग्राहकांची वाट बघत होता. तिथेच त्या दोन पोलीस कॉन्स्टेबल आल्या. तिथे त्यांनी त्याला सांगितलं की आम्हाला घरी सोडून ये. तुषारने त्या दोन पोलीस कॉन्स्टेबलला ओळखलं, त्यांची आधीच ओळख झाली होती, त्यामुळे त्यांनी आनंदाने त्यांना सांगितलं की हो नक्कीच. तो म्हणाला मी आनंदाने तुमची मदत करेन. त्या दोघीही पोलीस कॉन्स्टेबल त्याच्या गाडीत बसल्या आणि ते तिथून निघाले. रस्त्यामध्ये त्या दोन पोलीस कॉन्स्टेबलनी त्याला थांबवलं आणि त्यानंतर बियर शॉपिंगमधून जाऊन त्या बियरसुद्धा त्यांनी खरेदी जे आहेत केल्या होत्या. आता बियर घेतल्यानंतर त्यांनी मेडिकलमधून काहीतरी घेतलं आणि त्यानंतर मेडिकल आला. मेडिकलमध्ये त्यांनी तिथून काहीतरी घेतलं आणि गाडीत येऊन बसल्या. तुषारच्या मनात विचार आला की यांनी नेमकं मेडिकलमधून काय घेतलं असेल. त्यांना वाटलं असेल की काही आपल्याला काय करायचं आहे. त्यानंतर मग त्या वापस गाडीमध्ये आल्या आणि गाडी सुरू झाली आणि आता पोलीस कॉन्स्टेबलचं घर आलं. तिथे फ्लॅटमध्ये त्या दोघी राहत होत्या. बाहेर जोरात पाऊस सुरू होता, थंडीही वाजत होती. त्यामुळे ते पोलीस त्याला म्हणाले की घरी चहा पिऊन जा, सर्व काही ठीक झाल्यावर म्हणजे पाऊस कमी झाल्यावर मग तुझा, असं मग त्याला सांगितलं होतं.
तो म्हणाला की काही हरकत नाही. घरात गेल्याने तो तिथे बसला आणि त्यांची वाट बघू लागला की काही वेळाने त्यांच्यापैकी एक पोलीस कॉन्स्टेबल चहा घेऊन येईल आणि त्यानंतर माझे जे पैसे जेवढे झालेले आहेत ते देतील आणि मग मी निघून जाईल. पण 10 मिनिटांनी जेव्हा ते पोलीस कॉन्स्टेबल त्यांच्यासमोर आले, त्यांचं रूप बघून तो अक्षरशः हैराण झाला. त्याच्या पायाखालची जमीन सरकली. पोलिसांच्या वेशभूषेत नव्हे तर त्यांनी कपडे बदलून आले होते आणि त्यांनी कपडे जे होते बीचवर ज्या प्रकारे कपडे उघडे नागडे घालतात, फॉरेनचे बाहेरचे लोक छोटे छोटे कपडे घालतात, तर त्या छोट्या कपड्यांमध्ये ते त्याच्यासमोर आले होते. त्याला कळलं नव्हतं की हे नेमकं काय सुरू आहे. आणि मग काही समजणार त्याच्या आधीच ते दोघेही त्याच्याजवळ जातात, त्याचा हात पकडतात आणि त्याला घेऊन ते बेडरूममध्ये घेऊन जातात. आणि त्याच्या लक्षात आलं की यांचा काहीतरी वेगळाच विचार चालू आहे. तो विरोध करतो पण काही ऐकायला त्या तयार नव्हत्या. त्याला बेडरूममध्ये घेऊन जातात आणि तिथे त्याला दारू पाजायला सुरुवात करतात. दारूच्या नशेमध्ये आता ते त्याच्यावरती तुटून पडतात. त्या ड्रायव्हरवरती ते पोलीस कॉन्स्टेबल अत्याचार सुरू करतात. जशी त्यांच्या मनामध्ये खूप दिवसांपासून, खूप वर्षांपासून वासना दाबून भरलेली होती आणि जसा वासनेला पाझर फुटतो त्या प्रकारची त्यांची वासना फुटली आणि पूर्णपणे त्या ड्रायव्हरवरती तुटून पडल्या. एक झाली की दुसरी, दुसरी झाली की पहिली. खूप वेळ त्यांनी चालू ठेवलं. आता बघता बघता 2 तास उलटले. त्या ड्रायव्हरमध्ये आता जीवही उरला नव्हता, तो निश्चित पडून राहिला. तेव्हा त्यांनी विचार केला की याला अजून आपण दारू पाजूया म्हणजे त्याच्यातील ताकद येईल. आणि त्याला अजून दारू पाजली पण काही असर झाला नाही. आता त्यांनी असा थेट विचार केला की आता काय करायचं. मग त्या पोलीस कॉन्स्टेबलची इच्छा अपूर्णच होत्या. त्यांचं मन अजून भरलं नव्हतं. त्यांनी अजून ड्रायव्हरला मग अशा प्रकारची ट्रीटमेंट दिली, म्हणजे अक्षरशः पावरच्या गोळ्या त्यांनी दिल्या. एक 3-4 पावरच्या गोळ्या त्या ड्रायव्हरला आता चारण्यास सुरुवात केली. त्यातील एक पोलीस कॉन्स्टेबल एक दुधाचा कप घेऊन आली आणि त्याच्यामध्ये तिने पावरच्या गोळ्या टाकल्या. त्याला वाटलं की एका गोळीने काय होणार नाही, त्याच्यामध्ये मग 2 ते 3 गोळ्या टाकल्या. एवढे जास्त गोळ्या तेवढे जास्त तो चालेल असं त्यांचा मग प्रयत्न होता आणि त्या मग आनंद घेतील असं त्यांना वाटलं. पावरच्या गोळ्याचं दूध त्याला दिलं आणि वापस त्याच्यावरती तुटून पडले. हा सगळा प्रकार वापस सुरू झाला आणि तो थकून गेला. तो जोरजोरात श्वास घेऊ लागला आणि फक्त 12 ते 20 मिनिटात तो धाडकन खाली पडला आणि त्याच्या तोंडातून फेस येऊ लागला. आता त्या पोलीस कॉन्स्टेबल घाबरून गेले आणि त्यांना वाटलं की आता काय झालं असेल, याचा जीव तर गेला नसेल, हा मरून तर जाणार नाही ना. या भीतीने त्यांनी विचार केला आपण याला लवकरात लवकर हॉस्पिटलमध्ये घेऊन जाऊ. तिथून त्या ॲम्ब्युलन्स बोलवतात आणि ॲम्ब्युलन्स तिथे येते आणि त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाते. तिथे त्याच्यावरती प्राथमिक उपचार सुरू होतात आणि मग त्याला म्हणतात की हा ड्रायव्हर आम्हाला सापडला आणि तो वाईट स्थितीमध्ये होता, त्यामुळे त्याला आम्ही इथे घेऊन आलेलो आहे असं मग त्या तिथे नाटक जे होते सांगू लागले. मग हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांनी त्याच्यावरती उपचार सुरू केले. दुसऱ्या दिवशी सकाळी त्याने डोळे उघडले आणि त्या पोलीस कॉन्स्टेबलच्या जीवात जीव आला. त्यांना वाटलं हा ठीक झाला म्हणजे आता तो सुखरूप आहे.
पण त्यांना काहीही होणार नाही असं त्यांना वाटलं. त्याचा होश आला तेव्हा त्यांनी आधी त्याच्या घरच्यांना फोन केला आणि तिथे बोलवून घेतलं. त्यांनी घरच्यांना सगळी हकीकत सांगितली, जे ऐकून त्याच्या घरच्यांच्या तळपायाच्या आग मस्तकात गेली. त्यांनी विचारलं काय करायला पाहिजे की नाही आता. हळूहळू त्याची तब्येत आता सुधारली आणि त्याने घरी जाण्याऐवजी तो पोलीस स्टेशनमध्ये गेला आणि त्या दोन पोलिसांविरोधात कंप्लेंट दाखल करण्याचा त्याने निर्णय घेतला, ज्यामध्ये पोलिसांना अटक करण्यात आली, त्यांच्यावरती विचारपूस करण्यात आली आणि जेव्हा पोलिसांनी तपास सुरू केला तेव्हा त्यांच्या रूममध्ये त्या दारूच्या बाटल्या मिळाल्या आणि त्या पावरच्या गोळ्याही मिळाल्या. आता गुन्हा हा खरा ठरला, त्या ड्रायव्हरच्या रक्तामध्ये ते सॅम्पलसुद्धा मिळाले आणि कोर्टामध्ये केस चालली. त्या दोन्ही पोलीस अधिकाऱ्यांना शिक्षा झाली आणि त्यांची सरकारी नोकरी ही काढून घेण्यात आली. आज नोकऱ्यांचे किती हाल आहेत, लोकांना नोकऱ्या मिळत नाहीत, खूप कमी लोकं आहेत त्यांना सरकारी नोकऱ्या मिळतात आणि जेव्हा सरकारी नोकऱ्या मिळतात तेव्हा हे असे लोकं माजून जातात. त्यांच्यामध्ये जर कोणाला पोलिसाची सरकारी नोकरी मिळाली असेल तर तेही लोकं एवढे माजून जातात की त्यांच्या माजाला काही ठिकाणा ठाव ठिकाणा उरत नाही. तोच प्रकार या दोन पोलीस कॉन्स्टेबलच्या बाबतीमध्ये घडला होता. त्यांनी त्यांच्या इच्छा, त्यांच्या भावना चुकीच्या मार्गाने पूर्ण करण्याचा विचार केला आणि चुकीच्या मार्गावरती गेले, ज्यामुळे शेवटी त्यांना ती नोकरी गमवावी लागली. शेवटी कर्माचे फळ त्यांना ते मिळालंच. तरी संपूर्ण घटना अशा प्रकारे घडलेली आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. महाराष्ट्र असो किंवा भारत देश असू द्या, अशा घटना ज्या आहेत आपल्या समाजात आजही घडत असतात. म्हणजे असंच नाही की फक्त महिलांवर अत्याचार होतात, तर जे गरीब मुलं असतील किंवा व्यक्ती असतील त्यांच्यावर सुद्धा अत्याचार होतात आणि ते महिलांकडून कधीकधी होत असतात. मग तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. Gunhegari Vasana या चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत काळजी घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.